परभणी जिल्ह्यातील संविधान अपमान प्रकरण आणि सोमनाथ सूर्यवंशी या युवकाचा संशयास्पद मृत्यूचा निषेध करत फुलेशाहू आंबेडकर विचार मंच वावोशी विभागाने वावोशी बंदची हाक दिली होती. त्या हाकेला साथ देत वावोशीमधील व्यापारी संघटनेने सकाळी 9 वाजल्यापासून ते दुपारी 2 वाजेपर्यंत वावोशी गाव ते वावोशी फाटावरील अत्यावश्यक सेवा देणारी दुकाने वगळता संपूर्ण बाजारपेठ बंद ठेवून परभणीमधील झालेल्या निंदनीय कृत्याचा निषेध नोंदवण्यात आला. यावेळी या निषेधामध्ये परभणीमधील संविधानाचा अपमान करणाऱ्या आरोपीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा आणि या घटनेच्या निषेधार्थ 11 डिसेंबर रोजी संविधानप्रेमी जनतेने परभणीत आंदोलन केले होते. मात्र पोलिसांनी या आंदोलनावर अमानुष लाठीचार्ज केला आणि शेकडो आंदोलकांना अटक केली. या कारवाईत सोमनाथ सूर्यवंशी या युवकाचा पोलीस कोठडीत मृत्यू झाला. सोमनाथ सूर्यवंशी यांना अमानवीय पद्धतीने अत्याचार करून मारण्यात आले. त्या पोलीस अधिकाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी सर्वांनी मागणी यावेळी करण्यात आली.
पाठिंबा देण्याकरता ते सगळे आपल्या गावातले सगळे नागरिक, सामाजिक कार्यकर्ते आलेत, त्यांना खरोखर मी मनापासून प्रथमतः धन्यवाद देतो की गेल्या 10 डिसेंबरला परभणी येथे बाबासाहेब लिखित परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब हे लिखित जी घटना, त्या घटनेचा जो काय अपमानास्पद प्रकार जो काय घडला त्याबद्दल तिथे शांततेच्या मार्गानं वैचारिकदृष्ट्या मार्गदर्शन त्याला वैचारिकदृष्ट्या त्याला विरोध करत असताना किंवा त्याचा निषेध करत असताना एका तरुणाचा नाहक बळी गेला. त्या बळी गेलेल्या त्यांची जी काय वृत्ती आहे पोलीस डिपार्टमेंटची किंवा शासनाची, ते निषेधार्थ आहे, चुकीची आहे. हे असं व्हायला नको होतं. वेगळ्या मार्गाने पण त्यांना या लोकशाही मार्गाने पण त्यांना वेगळ्या प्रकारे न्याय देता आला असता, पण त्यांनी जी एक मोठी घोडचूक केली. आणि दुसरं, ज्या माणसानी या घटनेचा अपमानास्पद किंवा निंदाजनक जो काय प्रकार केला, घटनेचा अपमान केला, त्याचाही मी निषेध करतो. आणि ही घटना पुन्हा अशी होऊ नये याच्याकरता शासनानं वेगळ्या प्रकारे कायदे किंवा करावेत आणि या घटनेला चांगलं संरक्षण द्यावं अशी मी आपणा सगळ्यांच्या वतीनं मागणी करतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या संविधानाची जी तोडफोड झाली आणि त्या संविधानाचा विरोध करण्यासाठी काही आमचे सोमनाथ सूर्यवंशी त्यांना मारहाण झाली आणि मारहाणीमध्ये त्यांचा पोलीस कस्टडीमध्ये मृत्यू झाला. त्याबद्दल तर बरं आम्ही त्यांचा निषेध करतो. हे वावोशी पंचकृषीतली आणि सर्व व्यापारी संघटना यांच्यातर्फे जे आज वावोशी बंद पाडलं त्यांचा पण आम्ही आभार मानतो. असंच प्रत्येकाने सहकार्य केल्यास हे सर्व संविधान एकटा बौद्धांचं नाही, ते सर्वांचंच आहे आणि संविधानावर जे आपलं चालणारा देश आहे, त्यामुळं सर्वही या मोर्चामध्ये निषेध करण्यासाठी सामील झाले, त्यांचा मी आभार मानतो.
या ठिकाणी वावोशी बाजारपेठेमध्ये जो आज पूर्ण व्यापारी संघटनेने जो बंद पुकारलेला आहे, याच्यामध्ये जो परभणीला जी घटना घडलेली आहे त्या घटनेचा तीव्र शब्दामध्ये आम्ही ग्रामस्थ या नात्याने तीव्र शब्दामध्ये त्यांचा निषेध करतो आणि या व्यापारी संघटनेला आमचा रायगड जिल्हा धनगर समाज संघटनेच्या वतीने जाहीर पाठिंबा डिक्लेअर करतो.
मध्ये घडलेला प्रकार हा निंदनीय असून या बाबतीमध्ये सर्वसामान्यांनी कडक भूमिका घेणे गरजेचं आहे, कारण असा प्रकार कुठे भविष्यामध्ये घडला नाही पाहिजे. जे संविधान आपल्यासाठी ह्या देशाला मिळालं आहे त्या संविधानाप्रमाणे आपण चांगलं जीवन जगतो आहे. त्या जीवनामध्ये आपल्याला कुठल्याही कायद्यामध्ये आणि कुठल्याही व्यवहारामध्ये आपल्याला कशाचीही कुणाचीही भीती नाही. असं संविधान बाबासाहेबांनी जे बनवलं आहे त्या संविधानाच्या मार्गाने आपण देशामध्ये ताटमानेने जगलं पाहिजे. आणि त्या संविधानाचा जर कोण विरोध करत असेल आणि कोण त्याची विटंबना करत असेल त्याला हाणून पाडल्यास आपण सर्वांनी ती जबाबदारी घ्यायला पाहिजे. या आमच्या वावोशी फाटा व्यापारी संघटनेने जे काल आम्ही या बाजारपेठेत ठरवलं का उद्या आपण या संविधानाच्या विरोधामध्ये जे काय बंद पाळायचं आहे, जे कोणी त्याची विटंबना केले त्या संदर्भात आम्ही वावोशी व्यापारी संघटनेने आज सकाळपासून ते दुपारी 2 वाजेपर्यंत बंद ठेवून हा आम्ही जाहीर निषेध व्यक्त करत आहोत.
यावेळी या ठिकाणी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते LB Patil, Salim Shaikh, Bhagwan Dhebe, Pandurang More, Ganesh More, Sunil Bhalerao, Ajit More, Shirish More, Tanaji Shinde, Santosh Shewale, Jatin More, Anant Hirve, Hemant Dharve, Vilas Kakade, Raju Gupta, Ashok More, Bharat Garudkar, Pritesh Hadap, Sarika Jadhav, Pramod Ugale, Shahid Shaikh, Amar Nepali, Arun Patil, Raju Bhalerao, Dinesh More, Milind More, Subhash Walkar, Akshay Bhalerao, Kisan More, Rupesh More आदी कार्यकर्ते, व्यापारी संघटनेचे सदस्य, पदाधिकारी, छत्रपती माध्यमिक विद्यालयाचे शालेय विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सम्राट मराठी लाईव्हसाठी जतीन मोरेसह ब्युरो रिपोर्ट, वावोशी.